माझा व्हिडिओ ये ना योगेश, येऊ का? रुसलाय का येऊ? शिवांश अरे रो हॅपी बर्थडेच्या वेळेस रुसायचं नसतं. <laughs> चली बघू ड्रेस दाखव, चल हा ड्रेस दाखव. आता ओवळायचंय, तेल लावायचंय. हॅपी बर्थडे म्हण बरं, ते आपलं thank you म्हण बरं एकदा. हॅपी बर्थडे म्हणते मी तुला. Happy birthday Shivansh, thank you म्हण की तू, thank you म्हण की. नाही, ही स्कूलमध्ये पण असंच करणार आहे, मग हसणार आहे, मग thank you म्हणणार नाही वाटतं स्कूलमध्ये जाताना. आता स्कूलमध्ये गेल्यावर thank you म्हणा सगळ्यांना, बरं का? हां, मग मी पण म्हणते happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Shivansh, happy birthday to you, may God bless you. इकडं बघ, may God bless you, happy birthday to you, happy birthday to you.
Reshma वहिनी म्हणले असते ना, राजश्री काही सांगायची नाही बाबाला.
हां शिवांश इकडे बघ माझ्याकडं, धर पावडर राहू दे. हां शिवांश सिक्स इयर्स याचा कंप्लीट झालाय, तरी शिवांशला ना लहानपणी जो ही होता का <laughs> पावडरीचा डबा तेच वापरते मी अजून. मोठा झालाय तरी पण मी लहानपणाचा डब्बा वापरते, आठवण म्हणून ठेवायची मला त्याची, आहे का नाही शिवांश? तू आता एक वर्ष वापर शिवांश हा डब्बा, नंतर मी त्याला ठेवून देते तुला मोठं झाल्यावर बघायला. हां चालतंय ना? थांब ना दोन मिनटं लावू दे. आणि तुझ्या टीचरने सांगितले की चॉकलेट देऊ नका स्कूलमध्ये मुलांना वाटायला, बरं का? म्हणून मी चॉकलेट नाही आणले. मग मी विचारलं टीचरला काय आणू, तर टीचर म्हणले की स्वीटमध्ये काही पण आणा दुसरं, फक्त चॉकलेट आणू नका. मग मी राजगिरीचे लाडू आणलेत, माहिती आहे का?
चॉकलेट कशामुळे नको म्हणले?
स्वीटमध्ये कोणतं काही पण द्या म्हणले, फक्त चॉकलेट देऊ नका म्हणले. मी नाही विचारलं कशामुळे नको म्हणून. मग मी राजगिरीचे लाडू आणले. शिवांशच्या क्लासमध्ये चाळीस मुलं येतं, फोर्टी फोर्टी लाडू आणले मग मी.
तू फोर्टीच आणल्यात होय फक्त, मग टीचरला काय द्यायचे?
फोर्टी काय तर त्याचं पॅकेट आहे व, फोर्टी टू टू बसले त्याच्यात, फोर्टी टू.
आणि टीचरला?
टीचरला काय देता आता? टीचरला मग कॅडबरी घेऊन द्यावा लागल त्याच्या त्या प्राजक्ता मॅडमला. तोंड का तसं करतोय? हाय कर, चल तुला हे कर. काय आणले बघू पप्पाने, काय आणले बघू? केवी केवी ह्याचे तुकडे केले नाही तू? बरं खा तसेच,
थांब की आता राहिलंच नाही.
खा तसंच. जा पप्पा कोणाचा तुकडा करून. ताट केले, ह्यात काय टाकायचं राहिले आता? अंगठी.
हं? आलं का?
दोन तीन चार म्हणजे थांब थांब, हलवू नको हलवू नको, थांब. बघू इकडं कसं लागलंय. छान छान लागले, छान छान. नंतर काय करायचं र, थांब.
एखाद्याने ओवाळतात तरी का राजश्री?
झालं पेढा. खा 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 खा, पूर्णच खा आता. हां गोड बरं एकदाच. <laughs> खा खा पटकन,
परत पोटात हे होईन ते कमी बस झालं सगळं. ते किवीन ते खाल्ली परत त्याच्यात.
खाऊन घे आधी, खाऊन घे पटकन. तोंड हात काढ तोंडातला, तोंडातला हात काढ. हे देशील का टीचरला? का येऊ सोडायला मी? हां मी येऊ का? बरं चल थांब, फोटो काढायचा राहिले. हे ताट ठेवून आले, थांब. जे बाप्पाच्या पाया पडून ये, पाया पड. पडला? तुझे तांदूळ पडले बघ डोक्याचे सगळे. हां पड अजून एकदा, पड अजून एकदा. आज तुझी एक्झाम पण आहे, नीट पड डोकं टिकून. आज तुझी एक्झाम पण आहे आणि हॅपी बर्थडे पण आहे, है ना? बरोबर ना? चला चल, पाणी देते आणि शूज घालून घे मग पटकन तो, बरं का? बाय बाय कर, बाय बाय कर, गुड मॉर्निंग म्हण. इकडे तोंड करून म्हण की गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग करते नुसतं. प्राजक्ता मॅडमला देते. हां हां मेल्ट व्हायच्या अगोदर दे हो. काय आणि तुझं गिफ्ट दे रे, थांब. टडांग टडांग टडांग. <laughs> तुला आवडतं ना हे चॉकलेट?
काय आहे?
काय असन तुला माहित नाही का? सेलिब्रेट तेच आहे, तेच आहे, तेच आहे ते. सेम टू सेमच आहे बाबू ते.
नाही,
होय,
ते दुसरं पाहिजे.
अजून एक आणू आपण संध्याकाळी, ठीक आहे? हां बाय. तुझं गिफ्ट ठेवून जा इथं, घेऊन जातो का आता स्कूलला? <laughs> ठेवून जा इथं, आल्यावर देते त्यातले चॉकलेट मी. हां व्हायच्या अगोदर शिवांश दे टीचरला कॅडबरी, बरं का?
तुला जर्किंग घालायचं का
बोल.
कुणाला?
तुला?
चल बे भेटले की द्यायचे लगेच. हां हां.
झालं का नाही तुझं शूज घालायचा?
स्वेटर घालायचं नाही तुला?
नाही घालायचा. इकडे बघ, छान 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 दिसतोय का? कपाळास तांदूळ पडलं वाटतं तुझ्या. दाखव इकडे बघ माझ्याकडे. हां, छान. शिवांची आज स्कूल सुटणार आहे साडे दहा वाजता, कारण एक्झाम आहे, त्यामुळे छोटी बॉटल देते आज. पार्किंगमधून रिटर्न माघारी चालली. शिवांशचं I card राहिले घरी. Ten eleven twelve. काय झालं? धर चावी दे. हां, चावी दे. चाय टाकू का?
आण.
घरी I card घाल. I card राहिलं घरीच. थांब थांब, तोंड कसं करते. टोईंग टाकलं. दाखव एकदा. यस यस. पळ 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 पळ, गाडीवर गाडीवर पळ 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 पळ. कुठं उभा राहतो का तो? बॅग दे माझ्याकडे, बॅग दे माझ्याकडे.
राहू दे, राहू दे.